हे गाईज, तर ह्यो आमचा स्कूल फ्रेंड विघ्नेश काटे, मॅम फ्रॉम नेवाली. सुंदरसा असा गोड चेहरा आपल्या भावाचा.
तिथे लगेच नाश्ता करायला.
गाईज, तो नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे नेवाळी उल्हासनगर ते शिर्डी पाय पालखी जाणार आहे. तर आता आपण जाणार गावात. थोडा लेट झालेला आहे, पालखी निघलेली आहे. तर तुम्हाला डायरेक्ट भेटतो आता जाय तिकडे पालखीला. यो पण येणार आहे बघा, यो बघा चष्मा बिस्मा रेडी आहे, कपडे घालायचे बाकी आहे त्याचं. तर चला तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता मंदिराजवळ.
पालखी झाली लांब.
अभी मजा आएगा ना.
ह्यो आमचा स्कूल फ्रेंड, त्याला पहिला मॅडम वाचायला सांगायची कलिंगड.
एक आहे तर यो आमचा school friend Vighnesh Kate, ma'am from Nevali. सुंदरसा असा गोड चेहरा आपल्या भावाचा.
चालेल चालेल. बोल का?
फक्त व्हिडिओ करा, येऊ नका.
का येऊ ना पुढच्या वर्षी भाई, बस.
मार पाहिजे, भीक लागला इथं कामाला नाही. Happy journey bro.
तर गाईज, आता बघू शकता पालखी तिकडे मंदिरात गेलती, पालखी आली आता. तर बस समोरच दाखवतो. हा म्हणू तो बोलतो कुठपर्यंत चालले?
पाल्यापर्यंत भाई.
पाल्यापर्यंत चालले बस. गाईज, पालखी आलेली आहे.
आता बघू शकता अर्धी पब्लिक तिकडं, अर्धी इकडं. लालपर्यंत घुसले आम्ही. आता इथं जायचा बंगल्या, पालखी चालवली तिकडं. रिटर्न कुठे चालले तुम्ही? पालखी इकडं, तुम्ही तिकडे कुठे आले?
राहुल दादा आलेले आहेत आता.
काय बोलता अजून? का बोल ये ना बस का तर एवढा थांबला तर नाश्ता करायला लागला लागेल.
कुठं
हा.
बोल ना.
तिकडे लाईन तिकडे जा ना.
नाश्ता करायला थांबल्या ना सगळे. बोल ना काहीतरी.
चल तुझ्या मागे आवरा भुकले.
काय चालू का?
चालू आहे ना भाई.
सगळे थांबले ना आता नाश्ता.
हे भाई यावर लाईनीला लागले. ए मागे लाईन आहे, चल.
अरे दाखवते ना जरा, दाखवते दाखवतो मध्ये.
गाईस बघू शकता नाश्ता इथं.
सगळे बघू शकता. तर लगेच आपण असा लगेच असा मध्ये घुसायचा.
रस्ता ना ए मधीन घुसला यो.
ब्लॉक करता करता मध्ये घुसायचा काही
आवरा हलकाट मधीन घुसतो यो. मधीन घुसून बघ. ए कुठे चालले? मधीन चान्स मरली भाईनी. अरे अरे
काय नाही इथं सकाळी उठल्या माहित का तुम्हाला काय?
माझ्यासाठी आणले ना किती? अरे पहिले स्टार्टिंगला आलात ना तर पळालेला तू कामावर.
नाही, सकाळी सकाळी उठले मी.
हा.
रुको जरा, सबर करो.
अरे कमी खा, दुसऱ्याने ठेवा.
दे ना इथून यावाले यावाले दे ना.
कुठून जे राहिल्या? हे राहिल्या कुठून जे? दोन प्लेटी खाल्या,
चाटा जाऊन दिले यार.
चार खाल्या. बघा बाय पब्लिक कवरी आहे काय. मी का आणू खा तुम्ही. बघू शकता नंतर फोटो काढायला नाश्ता करता.
तर गाईज बघू शकता इथं नाश्ता करायला थांबलेली मंडळी आणि बघा गर्दी किती आहे, लाईन लागलेली आहे. हे आमचा कालुडन पहिल्याच लाईनीला होता. भाई बोलतं नको जा बोलतं, नाही तर पोट भरेल बोलतं माझा बोलतं. नानीने बघला तर नानी बोलते नको बोलते, आम्ही बोलतो तुझं ब्लॉग बघता बोलतं. जर जाऊ दे बरं. विनायक भाई मस्त मोबाईल घेऊन होता, बोलते नको कारू कालुडनची बोलते व्हिडिओ. कालुडनावर खुश होता. भाई बोलते नको बोलते. नानी बोलते नको ना बोलतो ब्लॉगमध्ये जा करू दे बोलतो थोडा नाश्ता बोलते. आम्ही बोलतो ब्लॉग बघता बोलतो तुझं बोलतो. मग नानी बोलतं जे बोलतं राहू दे चल बोलतं, आम्ही ब्लॉगमध्ये दिसू ना बोलतं.
आवाले नाही आली तर लगेच नाश्ता करायला. तर मी टाकेन ठीक काय आवल्या तू चालला किती ना लगेच खायला आले. हा हे बघ कसं घास मारतो बघ. कालुडो ना आमचा यो भाई, साधा काम नाही कालुडोनचा. ते सरकाराला आले यांची.
हो सिंगर <laughs> कसं घास मारतो बघ ना. आवडत थांबला हा विघ्न्या, ए विघ्न्या कालडॉन ए या ना बघ गुलाबजामुन अर्धा बघ कोणला त्यांचा पण अर्धा खाला वाटतं तुम्ही.
पाण्याला जाते पाण्याला.
हे बघ सिंगर.
क्या सीन है.
इथं मंडळी बसले दमलेले आहे. नाश्ता केला का?
एकदम मस्त नाश्ता केला.
मस्त ना. तर काय चला आता आपण जाऊ नाचत नाचत आणि पालेगाव पर्यंत जाऊ. समोरच मंडळी पुढे निघले. ए भाई थांब ना कुठं.
आपण मी गाणं
गाईच पालखी येतं, नाश्ता करायला गेलतो. काही आता आम्ही जाणार आहे चालत चालत पालेगाव पर्यंत. समोरच बघू शकता. जाऊ नको रे. काहीतरी जाता गाणी आवाज कमी म्हणता. आम्ही थांबलो इथं. दादा तिकडे सेटिंग करता.
लावला आहे लावला बोल लावला कारखान्याचे 95.
याला बघ कसा भरले उन्हात कांदल दारी अजून.
दमलो काय दमलो
काय अर्धी पब्लिक इकडं. आम्ही आता मागं राहिल्या, पालखी पुढे गेले, थोडं मिस्टेक झालते म्हणून आम्ही पण जाऊ पालखी मागत. चला भेटतो तुम्हाला तिकडे डायरेक्ट. आता जनरेटर हिट बोलता म्हणून गाडी थांबलेली. आता आम्ही निघलो चालत चालत. हो बोलतो
नाही हो, त्याने मोबाईल दिला फोटो काढायला भेंडी तो काय सरळ गेला.
बस तो काय मोबाईलची वादच करी नाही, सीधा निघले.
आता कसं करू यो न्याव ग घरा नाही विकू ग 3-4 हजारात बस झालं.
येऊ नको.
3-4 हजार भेटले तरी आपल्याला करतात. हे बघ
तर काय पुढं पब्लिक आहे.
खुल्ला आहे, हे बघ खुल्ला मोबाईल आहे खुल्ला.
फोटोला भाषण चालू आहे. कसा करला तसा करला मान याची आहे ना मना सांगत
बरोबर काय करला काय त्याने
भाई. फोटो बघायला तर बोला एक नंबर फोटो. पाल्यावर थांबले तर आता तिथं पालखी येते, त्याच्यामुळे काय व्हिडिओ करायला भेटली नाही. आता इथं आम्ही थांबलेलो आहे.
बेकार घाम बघू शकता तुम्ही, घाम बघू शकता, हे बघ पूर्ण ओला बिला झाला.
एकदम पूर्ण घामाघूम झाले, पूर्ण फुल एकदम खराब. आता इथं थांबलेली आहे मंडळी बघू शकता.
रावले 20% चार्जिंग.
राहू दे चल बस.
जय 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 साई, जय साई. बनवले की नाही बरोबर व्हिडिओ. निघलो घरी जायला पाल्यापर्यंत.
दाखवतो.
याने घेतली 2 मिनिटं खांद्यावर पालखी आहे ना भाई, बोलतो माझा खांदा दुखायला लागला. ऐसा कसा नाही बरोबर आहे, कारण की त्याचा जीव पण बघा कसा आहे.
अरे 2 मिनिटं नाही काय आवड आमच्या आणले तिकडून. जीवाचा प्रश्न नाही भाई, काय जीवाचा काय प्रश्न नाही.
<laughs> चला आता जावं डिमांडमध्ये.
हे इथं कुठला यो कुठला नवीन रोड बांधला?
पाण्याचा नवीन रोड, सिग्नल पण लावले नाही बघ.
काय आयला नाही इथं होता तो.